अमरावतीच्या आमदार सुलभाताई खोडके अमरावती मतदारसंघातून पुन्हा महायुती सरकारमध्ये निवडून आले आहेत. ताई, काय म्हणणार? अमरावतीकरांनी पुन्हा एकदा आपल्याला संधी दिली, महायुती सरकार स्थापन झालं, काय प्रतिक्रिया?
नाही, अमरावतीच्या माझ्या मतदारसंघातील माझ्या बंधू भगिनींचे खरंच मी मनापासून आभार मानते. आज या ठिकाणी उपस्थित आहे आमचे दिलीप भाऊ कडू, शिक्षक संघटनेचे मुख्याध्यापक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष आहे, हे सगळे माझ्यासोबत आहेत. हे माझ्या मतदारसंघातले सगळे मुख्याध्यापक आहे, हे आमचे आमदार साहेब आहेत, गुले साहेब आपल्या नागपूरचेच आहेत. परंतु यांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी मला या ठिकाणी पुन्हा काम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी माझ्या सर्व सहकार्यांचा या ठिकाणी मनापासून
काय वाटते, ज्या प्रकारे ईव्हीएम वर आरोप करत आहे महाविकास आघाडीचे नेते, यावर तुमच्या काय प्रतिक्रिया?
नाही, ते आरोप आता असा आहे की शेवटी अपयश पचवताना मुद्दे काहीच नाही आहे, म्हणून त्यांनी ईव्हीएम हे केलं. लोकसभेच्या वेळेस ईव्हीएम चांगलं होतं आणि आता विधानसभेच्या वेळेस ईव्हीएम हे आहे हे म्हणणं चुकीचं आहे, परंतु तो त्यांचा विषय आहे आणि त्यांनी तो मांडलेला आहे. आता शेवटी अपयश आल्यानंतर काहीतरी मुद्दे लागते, जनतेसमोर जावं लागते, म्हणून ते त्यांनी मुद्दे घेतले असावे. पण ईव्हीएमवर आता आपण बघितलं, माझा मतदारसंघ तर एवढा क्लिष्ट होता की त्याच्यामध्ये आज ईव्हीएमच्या माध्यमातून जे काही मतदान झालं ते स्पष्ट झालं आहे, प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे ते स्पष्ट आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर आरोप करणं हे खऱ्या अर्थानं चुकीचंच आहे.
काय म्हणणार, विदर्भाचा सर्वात मोठा अंबानगरीच्या विकासासाठी तुमचं आता विजन काय, की काय काय जे आता जे राहिलं होतं आणि पूर्णपणे सत्ता आली, बहुमतामध्ये सत्ता आली, ते विकास कामं पूर्ण होईल?
आणि मागच्या विधानसभेमध्ये मला सन्माननीय अजितदादांनी खूप मोठा निधी दिला. अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये मी काम करत असताना जी विकासाचं कामं केलं, कारण शेवटी निधी मिळाल्याशिवाय काम करू शकत नाही, त्यापर्यंत लोकांचा विश्वास सुद्धा बसू शकत नाही. आणि आज मला या ठिकाणी विश्वास महायुतीच्या सरकारला माझे नेते सन्माननीय अजितदादा या ठिकाणी उपमुख्यमंत्री आहे, त्यांच्याकडेच अर्थ आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या भागामध्ये जे काही माझे शिल्लक राहिलेले कामं आहेत, भरपूर कामं करायची आहे, त्यासाठी निधीची कमी पडणार नाही. सन्माननीय दादा मला भरपूर निधी देते आणि अमरावती शहराचा जो कायापालट करत आहे तो निश्चितच झाल्याशिवाय राहणार.
ताईसाहेब, एक शेवटचा प्रश्न, नागपूर विदर्भ वेगळा करा हा प्रश्न होता, परंतु विदर्भामध्ये अधिवेशन सुरू झालं, हा हिवाळी अधिवेशन 5-6 दिवसाचा होते, परंतु विदर्भाचा अनुशेष आजपर्यंत भरला गेला नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, काय म्हणणार?
आणि आजच आपल्याला माहिती आहे विधानसभेमध्ये कापसाला भाव मिळत नाही. या कापसाच्या संदर्भात मी आज या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून मांडलेला आहे की जेपर्यंत आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल, जे आमच्या विदर्भात पिकते त्याला आपण भाव दिला पाहिजे. कारण या ठिकाणी लागवडीचं जे हे आहे त्या ठिकाणी असणारं उत्पन्न म्हणजे लागवडीचा खर्च वाढला आहे, पण त्या प्रमाणात भाव मिळत नाही. म्हणून शेतकऱ्यांना या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे. शेतकऱ्याच्या उत्पन्नाला जे उत्पादन होतं त्याला भाव मिळत नाही तेपर्यंत शेतकरी सुखी होऊ शकत नाही. म्हणून हे प्रश्न सुद्धा या ठिकाणी विधानसभेत मांडण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करत आहे.